गृहनिर्माण प्रकल्पांच्या जाहिरातीमध्ये MahaRERA नोंदणी नंबर बंधनकारक आता करण्यात आलेला आहे आणि यासोबतच MahaRERA संकेतस्थळाचा तपशील, QR code, संबंधित प्रकल्पाचा संपर्क क्रमांक किंवा पत्ता मोठ्या आकारात छापणं बंधनकारक करण्यात आलंय. या निर्देशांचं उल्लंघन करणाऱ्या बिल्डरला MahaRERA 50,000 रुपयांपर्यंत दंड ठोठावणार आहे आणि दंड ठोठावल्यानंतरही 10 दिवसांमध्ये चुकीची दुरुस्ती करून MahaRERA नोंदणी क्रमांक, MahaRERA संकेतस्थळ आणि QR code निर्देशानुसार विहित आकारात आणि ठळकपणे न छापल्यास महारेराकडून कारवाई करण्यात येणार आहे. ग्राहक हितासाठी निर्देशांचं पालन करण्याचं आवाहन महारेरानं केलं आहे. एकदा ग्राफिक्सद्वारे आपण ही माहिती पाहूया, काय नेमका हा नवा नियम आहे. विकासकांना लक्ष द्या, प्रकल्पाच्या जाहिरातीत महारेराचा नोंदणी नंबर हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. MahaRERA संकेतस्थळ, QR code सुद्धा द्यावा लागणार आहे. प्रकल्पाचा संपर्क नंबर, पत्ता हा ठळकपणे छापावा लागणार आहे. निर्देशांचं उल्लंघन केलं तर बिल्डरला 50,000 रुपयांचा दंड असेल. दंडानंतर 10 दिवसात जाहिरातीत दुरुस्ती करावी लागेल. बदल न झाल्यास MahaRERA कठोर कारवाई करणार आहे.